नमस्कार, sonya.ghogare vlogs मध्ये आपलं स्वागत आहे. तर खास मराठवाड्यात साजरा केला जाणारा सगळ्यात मोठा सण म्हणजे नागपंचमी. तर या नागपंचमीचा हा आयोगाचा सण असतो, बायकांचा सण असतो, एक महिलांचा सण असतो. तर याच्यामध्ये एक मानपान असतो की नाही की या रंग सॉरी नागपंचमीच्या दिना दिवशी की एक झोका खेळला जातो की मानाचं 5 झोका खेळले जातात. तर या आजीबाई मी बघतोय असं 5 ते 6 वर्ष मी सध्या त्यांचा व्हिडिओ काढतो, तेव्हापासून या झोका खेळतात. तर त्यांचं वय आपण किती झालं विचारू, तुम्ही एकदा बघून घ्या.
100.
आजी वय किती झालं तुमचं?
100.
हा, किती वर्ष झालं, किती वर्षापासून तुम्ही झोका असंच खेळताय?
आज म्हणजे नाही येतात.
हा का? आणि तुम्हाला असं झोका खेळताना काय त्रास बिरास नाही ना?
नाही नाही.
तुम्हाला हे म्हणजे हे झोका का खेळावा लागतो?
पंचमीसाठी.
पंचमीसाठी झोका खेळावा लागतो का? तर बघा हे आजीबाई 100 वर्ष पार झाले यांचं, म्हणजे 100 सध्या चालू आहे. तर या झोका खेळतात. तरी ह्यांनी नागपंचमीच्या दिना दिवशी झोका खेळण्याचा आनंद लुटलाय. तर तुम्ही बघा आजी या झोका खेळतात, स्वतःचे स्वतः झोका घेऊन झोका खेळत आहेत. आणि खेळा आजी झोका.
सरक बाळा लागेल.
लागेल तुम्हाला सारख्या बाजूला.
सरका, सरका.
मोजून मोजून झोका खेळा तुमचा.
1, 2, 3,
हा नागपंचमी सण हा इतका उत्साहाचा सण असतो की आजीबाईंनी सुद्धा 100 पार करून सुद्धा झोका खेळायचा आनंद सोडलेला नाही, आनंद पुरेपूर लुटलेला आहे.
4. 5, 6,
ही असती मजा. तर झोका खेळण्यासाठी किंवा सण साजरा करण्यासाठी वयाची मर्यादा नसते किंवा काय नसते, त्याला फक्त मनाची स्वतःची इच्छा पाहिजे.
7, 8,
इच्छाशक्ती असेल तर सगळं काय होऊ शकतं.
9. पदर पडला रे बाबा.
हा बघा, आजीबाईचा पदर पडला तरी आजीबाईला वाईट वाटलं म्हणून त्यांनी झोका थांबवलेला आहे.
आई 10 आणि हे 11. बस.
ओकेच, डन. सण आहे नागपंचमी सणाला सगळ्या महिला जाते त्या. आता महिला जाते त्या, महिला जाऊन आले त्या नागोबाला दूध पीत पाजून पूजा करून सगळं काय करून आले ते. तर हे महिलांचा सण झाल्यानंतर, महिलांचा विधी कार्यक्रम झाल्यानंतर त्यात पुरुष मंडळी जातं ते नागोबाचं मंदिर जिथं आहे तिथं धागा दोरा बांधायला, की हातात आपल्या दोरा बांधला जातो. तो दोरा कुठं बांधला जातो ते तुम्हाला मी दाखवतो. मी आणि माझा भाऊ हे पोपता त्या चाललोय आम्ही, तुम्ही बघू शकताय. पण 5 मिनिटं वेटिंग करा, म्हणजे जवळच महादेव मंदिर आहे इथं, सॉरी नागोबाचं मंदिर आहे. तर नागोबाच्या मंदिराच्या इथे गेल्यावर तुम्हाला मी धागा बांधणारी माणसं दाखवतो. आता पुरुषांची गर्दी असते फक्त, महिला सकाळपासून दुपारपर्यंत येऊन गेले त्या, त्यामुळे आता काय त्यांचं संपलेलं आहे. हां एक मिनिट, हे एवढं लहान आहे, हे पण नागोबाचा दोरा बांधा इथं आलंय. हां मी तुम्हाला दाखवतो किती किती गँग आहे ते बघा आता. हां हे बघा, हे इथं आहे ते नागोबाचं मंदिर आहे पाठीमागं. हे ते दोरा बांधतात, हे दोरा बांधायला आलेत. म्हणजे महिलांचा कार्यक्रम संपल्यावर सगळे आता पुरुष मंडळी इथे आहे. ह्याच्यामध्ये बघा हे आमचे गावकरी आलेत, हे सागरदादा पैलवान गच, मागं संजू बाबा शिंदे.
पाय पड.
बापू इकडे बघा ए. धावतोय हा. लावा लावा डोक्याला.
लगेच टॉप करा.
हा.
तो नागोबाचा दोरा आहे, ह्यो बांधला जातो, दरवर्षी बांधला जातो. ही मनापासून इच्छा शक्ती असेल, श्रद्धा असेल तर देवावर बिनधास्त श्रद्धा ठेवायची आणि धागा दोरा बांधायचा. वर्षभर जर धागा नाही तोडला तर बिलकुल अजिबात संकट येत नाही, काय नाही. ते तुम्ही जे म्हणता का निगेटिव्ह गोष्टी, पॉझिटिव्ह गोष्टी, निगेटिव्ह गोष्टी तर बिलकुल होतच नाहीत आयुष्यात, कधीच होत नाही त्या. त्यामुळे बिनधास्त देवावर श्रद्धा ठेवायची आणि जे काही विधी कार्यक्रम आहेत का हिंदू परंपरेचं आपलं, ते सगळं विधीनुसार तिथीनुसार करायचं. त्याकडून बांधला जातो तो. आता प्रत्येक गावकरी बांधून जातो म्हणा, त्याचा काही विषय नाही. महिला बांधून गेल्या त्या, आता पुरुषाचा वेळ आहे. तर आपला ब्लॉग आहे आता शेवटचा व्हिडिओ होता, हे इथंच संपला आहे. त्यामुळे आता जय शिवराय.